सर्व सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा नमस्कार. मी उद्धव फंगाळ. एक अर्ध्या तासापूर्वी मी मेसेज टाकला होता की मी लाईव्ह येतो, दोन बातम्या येतात. बातम्या तशा महत्त्वाच्या आहेत, पण पाहिजे तर महत्त्वाच्या बी नाही आहेत. ते तुमच्या मनावर आहे, आता महत्त्वाच्या आहेत का नाही तर ते तुमचा विषय समजा, कारण जनता जनार्दन ठरवत असते कोणता विषय महत्त्वाचा आहे आणि कोणता विषय महत्त्वाचा नाही. आपण नगरपालिकेच्या समोर उभे आहोत, म्हणजे जे स्वातंत्र्य मैदान म्हणतो आपण, एक स्वातंत्र्य मैदान सर्वांनाच माहिती आहे. ते काही राजकीय कार्यक्रम होतात, मोर्चे होतात, आंदोलनं होतात, उपोषणं होतात, असे वेगवेगळे कार्यक्रम या स्वातंत्र्य मैदानावर होत असतात. स्वातंत्र्य मैदान म्हणजे नगरपालिकेच्या समोर त्याचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, म्हणजे सौंदर्यीकरण, सुशोभीकरण, कोट्यावधी रुपये खर्च करून त्याचं सुशोभीकरण. पहिले थोडी जरा घाण होती, लोक इथं म्हणजे काय म्हणतो लघुशंका वगैरे करत होते, स्वच्छता नव्हती आणि भरपूर ठिकाणी थोडंफार काही गाड्या, हातगाड्या वगैरे अतिक्रमण होतं थोडंफार, पण इथं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, गट्टू वगैरे टाकून. तुम्हाला इथं येण्याचा विषय बी सांगणार आहे मी, कशासाठी आलो, काय आलो ते मी दाखवतो पहिले तुम्हाला. हे स्वतंत्र मैदान, ही नगरपालिका आहे समोर, समोर दिसते तुम्हाला नगरपालिका. हे स्वतंत्र मैदान, हे गट्टू वगैरे या ठिकाणी ते टाकलेले आहेत. स्टेज बनवलेले आहे, चांगलं सुंदर स्टेज आहे कार्यक्रमासाठी, स्टेज वगैरे, म्हणजे मंडप गिंडप काही जास्त समजा स्टेजला असं बनवायचं काही काम नाही. समोर मंडप टाकला की लाऊडस्पीकर वगैरे लागला ते सगळ्याचे कार्यक्रम व्यवस्थित, कोणत्याही पक्षाचे असो, राजकीय असो, सामाजिक असो, मोर्चे, आंदोलनं असे वेगवेगळे होत असतात. या ठिकाणी आपण सहज आलो. आता हे झेंडावंदन सुद्धा होतं या ठिकाणी. हे बघा, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी हे झेंडावंदनचे हे लावलेलं आहे इथं. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी महाराष्ट्र दिन असे वेगवेगळे म्हणजे काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी झेंडावंदन सुद्धा करण्यात येते. आपला विषय असा आहे की या ठिकाणी ज्या गाड्या उभ्या राहतात ते पाहायला लागले तुम्ही, आता गाड्या दाखवतो तुम्हाला एकदा. हे वाहनं जे उभी राहतात या ठिकाणी, बाकीचं बी बोलतो तुम्हाला सविस्तर, बाकीचं मग पहिले दाखवतो एकदा, असं एकदा मॅसेज टाका थोडेफार, म्हणजे मला समजलं पाहिजे काय आहे. तर त्या गाड्या राहतात फोर व्हीलर उभ्या, हे बघा आज थोड्या कमी येतात, पण हे स्वातंत्र्य मैदान या वाहनामुळं भरगच्च भरले जाते, म्हणजे भरगच्च गाड्या या ठिकाणी असतात. जे आपले लाईव्ह पाहत असतील त्यांना विनंती आहे की मी जी बातमी दाखवतो त्या संदर्भात मेसेज टाका, म्हणजे मला त्या विषयावर बोलता येईल. कोणी उशिरा आला असेल तर मी पुन्हा एकदा सांगतो की आपण नगरपालिकेमध्ये स्वातंत्र्य मैदान आहे, त्या मैदानामध्ये उभे आहोत आणि या मैदानासंदर्भात काही माहिती सांगत आहोत. आपल्याला जी दिसती समजती किंवा लोकांचे काही मेसेज येतात, फोन येतात की असा असा विषय आहे तो दाखवायला पाहिजेत आणि सार्वजनिक विषय आहे तो कोणाच्या असं काही विरोधात नाही, नगरपालिकेच्या विरोधात नाही किंवा कोणत्या जनतेच्या विरोधात नाही किंवा राज राजकारणी लोकांच्या विरोधात नाही आणि सर्वसामान्य लोक म्हणजे हे गाड्या लावतात जे त्यांच्या बी विरोधात हा विषय नाही आहे. म्हणजे जी वाहनं उभी करतात ना त्यांच्या विरोधात बी हा विषय नाही, हा जनरल विषय आहे, एक सार्वजनिक विषय आहे तो. पार्श्वभूमी अशी आहे की आपले नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब रामराजे कापरे साहेब यांनी मेहकर शहराचा विकास करण्यासाठी, सौंदर्यीकरण करण्यासाठी अतिक्रमण मोहीम हाती घेतलेली आहे. आणि बरोबर आहे, साहजिक आहे, जर काही विकास करायचा असेल, रस्ते रुंदीकरण करायचे असेल, झाडे लावायचे असेल, स्ट्रीट लाईट लावायची असेल, डिवायडर करायचा असेल तर जागा आवश्यक आहे. त्यानुसार त्यांनी अतिक्रमण पाडणे सुरू आहे, हे जवळ जवळपास सर्वांनाच माहिती आहे. तिथं विषय असा होता की बा रहदारीच अडचणी होती, म्हणजे हे जे अतिक्रमण इकून तिकून झालेलं आहे तिथं रहदारीमुळे अडचणी होतात म्हणून त्यांनी अतिक्रमण पाडलं आहे, असा त्यांचा विषय आहे. आणि आपल्या मेहकर शहराच्या विकासासाठी ते जर एक चांगलं काम करत आहेत तर आपण सर्व लोकांनी त्यांना पाठिंबा द्यायलाच पाहिजे, काही अडचण नाही. कारण अधिकारी एक वर्ष राहतात, दोन वर्ष राहतात, तीन वर्ष राहतात आणि ते चालले जातात. त्यांचा एक तर कोणत्या शहराशी असा निगडीतपणे काही संबंध नसतोय. मात्र आपल्या शहरातले जे नागरिक येतात त्यांनी सुद्धा जर विकास काम होत असेल, ते मुख्याधिकारी साहेब असो, तहसीलदार साहेब असो किंवा कोणी असो, जर विकास कामं होत असतील तर आपण त्यांना सहकार्य केलंच पाहिजेत. त्यामुळे सर्वच मंडळी स्वतःहून अतिक्रमण काढून घेत आहेत, सहकार्य करत आहेत. बोलायचं काही तुम्हाला?
बोल ना अजून.
तर या ठिकाणी येण्याचा उद्देश, मंडळी होती काही, ते आले होते, म्हटलं बोलायचं काय द्यायला काही. तर या स्वतंत्र बोला बोला, काय अडचण नाही, बोला ना.
तुम्ही बोलता का भाऊजी? बोलता का? हा, बोल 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 ना. बोल ना, इच्छात बोला ना, हे काय चालू आहे ना.
हा बोला ना, काय अडचण नाही, बोला ना, काय अडचण नाही, बोला.
ओ भाऊजी बोला. हा बोला बोला बोला. अरे काय अडचण नाही आपल्याला, काय अडचण नाही, बोल बोल.
बरं जाऊ द्या, बोलत नाही ते, राहू द्या, जाऊ द्या. मंडळी बोलायची होती पण नाही म्हणाली, ठीक आहे जाऊ द्या. हां, विषय आपला होता या ठिकाणी जे स्वातंत्र्य मैदान ही वाहने लागतात, हे पहा ही वाहने लागतात अलग अलग. आता रहदारीचा अडथळा होतोय म्हणून मुख्याधिकारी साहेब यांनी मेहकर शहरातील रस्त्याच्या बाजूला असलेले अतिक्रमण काढलेलं आहे.
आणि गावामध्ये पार्किंगची व्यवस्था नाही कुठंच. कुठं जा तुम्ही, जानेफळ चौकात जा, म्हणजे नागसेन चौक, राजमाता जिजाऊ चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक, आपला तहसील चौक घ्या, लोणार वेस घ्या, जिथं जिथं व वर्दळ असती, गर्दी असती त्या ठिकाणी वाहने उभी करण्यासाठी जागा नाही. त्यामुळे लोक कुठंतरी रस्त्यात म्हणा, एका बाजून म्हणा, कुठंतरी वाहनं लावतात. आणि ही जी वाहनं उभी येतं हे लोक व्यावसायिक लोक येते, म्हणजे बाजारामध्ये काही कामानिमित्त आले, कोणाचे दुकानं येतं, काही खेड्यापाड्याची मंडळी येते, काही बाहेरगावची कामानिमित्त मंडळी येते आणि त्यांना जागा गा गाड्या लावण्यासाठी जागा राहत नाही. मग ते नगरपालिकेचं जे स्वतंत्र मैदान आहे त्या ठिकाणी वाहने लावतात. आता वाहनं लावण्याबद्दल काही अडचण नाही, अतिक्रमणमध्ये वाहने अडथळा ठरत होते म्हणून अतिक्रमण काढलं. मग या वाहनधारकांना नगरपालिकेकडून काही नियम लावण्यात आले नाहीत का, हा प्रश्न एक महत्त्वाचा आहे. आता वाहने या ठिकाणी लावतात त्यांचा कोणाला त्रास नाही, वाहनामुळे या काय अडचण होत नाही. ज्या दिवशी सार्वजनिक कार्यक्रम असतात किंवा एखादी सभा असती, मोर्चे असतात, त्या दिवशी ही वाहने या ठिकाणी राहत नाहीत. त्या ठिकाणी हे लोक काढून येतात आणि नगरपालिकासुद्धा रीतसर त्यांना सांगते की बा आज कार्यक्रम आहे, तुम्ही काही वाहनं या ठिकाणी लावू नका. ते लोक बी लावत नाहीत, तसा बी काही विषय नाही, म्हणजे ते अडवणूक करत नाही कार्यक्रमाची, तो एक म महत्त्वाचा विषय आहे. पण या लोकांना मग गाड्या लावण्यासाठी काही असा नियम नाही का, यांच्याकडून काही पावत्या वगैरे घ्यायला पाहिजे नाही का? एक पार्किंग म्हणून नगरपालिकेने जर असे लोक समजा फ्रीमध्ये मोफतमध्ये गाड्या लावत असतील तर मग यांच्याकडून पन्नास रुपये शंभर रुपये जर पावती घेतली यांच्याकडून, म्हणजे जे लोक गाड्या आणतील त्यांच्याकडून, तर तेवढं नगरपालिकेचं उत्पन्न वाढेल. नगरपालिकेला विकास करण्यासाठी हातभार लागेल, कारण विकास फार मोठा करायचा आहे मुख्याधिकारी साहेबाला. मेहकर शहरामध्ये भरपूर त्यांच्या डोक्यात योजना आहे, पण ते सरकारी कामं असतात, वरून निधी येत आहे, थोडा वेळ लागतोय, त्याच्यामुळे एक दोन महिने दोन चार महिने त्या गोष्टी लागणार आहेत. या लोकांना जर पावती दिली समजा तर मग गाड्या हटवा म्हणायचं काम नाही, कोणी बेजार व्हायचं काम नाही. डायरेक्ट तिथे एक बोर्ड लावून दिलं त्या गेटवर की पार्किंग व्यवस्था, काय पावती असेल तुमची पन्नास शंभर रुपये जे असेल ते, एखादा कर्मचारी तिथं द्यायचा लावून, म्हणजे एक नियमानुसार शिस्त लागते थोडीशी. आपला सांगायचा उद्देश समजून घ्या तुम्ही. आपली बातमी नगरपालिकेच्या विरोधात नाही, आपली बातमी वाहनधारकाच्या विरोधात नाही, एक सार्वजनिक विषय आहे आपला की बा ठीक आहे तुम्ही रोज एरी मोफतमध्ये गाड्या लावतच आहे, त्याबद्दल काही अडचण नाही, मग पावत्या फाडायला अडचण काय? जर नगरपालिकेनं तशी एक शिस्त गावामध्ये ॲटो फिरवला की बा रस्त्यावर गाडी वाहने उभी करू नका तुम्ही, तुम्हाला जर वाहने लावायची असेल तर नगरपालिकेच्या आवारामध्ये लावा, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे आणि रीतसर पावती फाडून घ्या.
असं करायला अडचण काय, म्हणजे एक प्रकारे उत्पन्न वाढतंय आणि लोकांना शिस्त लागते. रस्त्यावर इकडं तिकडं वाकड्या तिकड्या गाड्या लावल्यापेक्षा नगरपालिकेमध्ये कोणी गाड्या येऊन ते लावल मग, कारण काही व्यवसाय घेतात बाजारात, काही नगरपालिकेत कामानिमित्त लोक गाड्या आणतात आणि बाजाराच्या दिवशी रस्त्यानं फार अडचण होती. हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहीत आहे, हे काही नवीन विषय नाही हो, म्हणजे एकच विषय रिपीट करणं बरोबर वाटत नाही, हा विषय सगळ्यालाच माहीत आहे. मग मुख्याधिकारी साहेबांनी जर एवढा विषय चांगला केला समजा की बा पार्किंगची इथं व्यवस्था केली आणि कर्मचाऱ्याला एखादा इथं ड्युटीवर लावून दिलं, दररोज एक कर्मचारी त्याची खुर्ची, डायरी, पेन जे काय असेल तुमचं नियमानुसार जे असेल ते ते जर इथं लावून दिलं तर नगरपालिकेचं उत्पन्न वाढतं याच्या माध्यमातून. आता एरीतही लोक गाड्या लावा लागल्या दिवसभर, इथं काय ट्रॅफिकला अडचण होत नाही किंवा कोणत्या कार्यक्रमाला अडचण होत नाही किंवा कुठं नाही. एक चांगला विषय हो, फक्त एक डोक्यात आलं की बा ठीक आहे लोक लावतात, मी बी लावतो माझी मोटरसायकल, छोटीशी स्कूटी आहे आपली, आपल्याला काही पावती फाडायचं काम नाही राहणार, कारण ती कोणत्या कोपऱ्या कापऱ्यात उभी राहते ती, त्यात काही विषय नाही आपला एवढा काही. आणि आपण बी नियमात असलो तर आपण बी पावती फाडू, नियम सगळ्या सगळे सगळ्यासाठीच हेच येतं सारखेच. त्याच्यामुळं कसं आहे की मुख्याधिकारी साहेब ही गोष्ट करू शकतात. मुख्याधिकारी साहेबाकडून मेहकरवासियांना आता सध्या भरपूर अपेक्षा येतात, कारण त्यांनी अतिक्रमण काढलं, जागा देणार आहेत, रस्ता रुंदीकरण काहीतरी करणार आहेत, झाडं लावणार, स्ट्रीट चांगली गोष्ट आहे आपल्या मेहकर शहरासाठी, अतिशय चांगला विषय आहे. चांगले मुख्याधिकारी साहेब भेटलेत आपल्याला, लोकंसुद्धा सहकार्य करत आहेत. एवढ मोठमोठ्या बिल्डिंगी लोक स्वतः लोकांनी पाडलेल्या आहेत, अजून काही पाडत आहेत, म्हणजे लोक बी मुख्याधिकारी साहेबाला सहकार्य करत आहेत. आता याच्यातून फायदा होतोय नाही होतोय हे नंतर भविष्यात समजणार जे सगळ्याला, तुम्हाला आम्हाला सगळ्या समजणार, होईल नाही होईल तो नंतरचा भाग येतो का आपल्या हाती आहे का ते, त्यांच्या शासनाचा विषय असतोय तो, त्यांच्या डोक्यात काही योजना असतील काही असतील, शासनाकडून निधी आणणे करणे ते थोडा वेळ लागतोय. आता काल आपण विजेच्या खांबाची बातमी दाखवली होती, ते रस्त्याच्या मधात यायला लागले. आता विजेचे खांब काढायचं म्हणजे ते काय दोन तीन दिवसाचा विषय आहे का तो? एका लाईनचे खांब काढायचे की दहा खांबे काढावे लागतात, दहा खांबे काढायचे म्हणजे तार ओढा, खड्डे खड्डे खोदा, ते तार नंतर त्या खांब्यावर ओढा, आणि असे वेगवेगळे विषय आहेत. पण आता हा जो विषय स्वतंत्र मैदानाचा वाहने लावण्याचा, हा मुख्याधिकारी साहेबापर्यंत कोणीतरी बातमी पाठवा. आपली बातमी ते नव्याण्णव टक्के पाहतात की एक टक्का पाहत नाहीत. आता एक टक्का का पाहत नाहीत की त्यांच्या मिटिंगा कामानिमित्त इकडं तिकडं कुठं असतात, त्याच्यामुळं कदाचित त्यांच्या पाहण्यात येते नाही येते ते सांगता येत नाही. पण बातमी सोडल्याच्या नंतर तुम्ही स्वतःहून की अशी अशी बातमी आहे वा साहेब, आणि माऊलीने दाखवली होती वा, त्याच्यामुळं तुम्ही एक विषय करा की बातमी त्यांच्या व्हॉट्सअपवर सोडून द्या, ते पाहतील. एक कर्मचारी इथं या ठिकाणी लावतील चांगला. अशफाक भाई शेख म्हणजे मुख्तारभाई जे आपले दिवंगत मुख्तारभाई सर्व ओळखतात त्यांना, एक चांगले धडाडीचे माणसं होते ते, काँग्रेसचं काम करत होते.
आणि एक संघटने म्हणजे समाजामध्ये म्हणल्यापेक्षा एक सर्व शहरवासियांसाठी एक चांगलं नेतृत्व त्या काळी त्यांचं होतं. एक आक्रमक भूमिका चांगल्या कामासाठी, सार्वजनिक हितासाठी वेळोवेळी त्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली होती आणि अनेक सभा त्यांनी गाजवलेल्या आहेत. म्हणजे ज्यावेळेस सभा या ठिकाणी जर कोणी त्यांची सभा ऐकली असेल तर त्यांनी मुख्तारभाई शेठ यांनी अनेक सभासुद्धा गाजवलेल्या आहेत. एक चांगला पवित्रा होता त्यांचा मुलगा अशफाकभाई शेख, ते सुद्धा आपलं लाईव्ह पाहतात दररोज. चांगली योजना आहे म्हणतात ते. आणि हां, आपण या मुद्द्यावर येऊ आता किंवा या वाहनासाठी नगरपालिकेकडून पार्किंग व्यवस्था आणि पावत्या फाडण्याचे सुरू करावे अशी आपली मागणी आहे. आपली म्हणजे जनतेची मागणी आहे ती, माझी नाही, माझी स्वतःची कोणतीच मागणी नसते. आपण फक्त जनतेच्या मनातले विचार व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत, शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करत असतो. एवढा विषय आपला, स्वतःचं वैयक्तिक कधीच मत आपण बातमीमध्ये मांडत नाही. ही गोष्ट सर्वांनी अगोदर लक्षात घ्या. त्याच्यामुळं ही इथून दाखवतो वरून तुम्हाला बरोबर, म्हणजे इथून दिसते तुम्हाला बरोबर. आता हे पार्किंगचा विषय, मुख्याधिकारी साहेबांनी या ठिकाणी पार्किंग सुरू करावी, या लोकांकडून पावत्या फाडाव्यात, म्हणजे नगरपालिकेच्या उत्पन्नात अजून भर पडेल. म्हणजे ते कुठं न कुठं पैसा, दोन पैसे शहराच्या विकासासाठी म्हणा किंवा इतर काही कामानिमित्त शहरासाठीच आपलं ते कामी येईल. त्याच्यामुळे या ठिकाणी मुख्याधिकारी साहेब यांनी पार्किंग सुरू करावी अशी मागणी थोड्याफार जनतेकडून आहे, जास्त जनतेकडून नाही. शंभर टक्के ज्या, कारण शंभर टक्के लोकांजवळ गाड्याच नसतात. काही लोक गोरगरीब असतात, मोटरसायकली असतात, मोटरसायकलला पार्किंग थोडी लागते लागती म्हणा, पण ती मेहकर शहराच्या ठिकाणी थोडंच असणार आहे काही. पण फोर व्हीलरसाठी एरी ते गाड्या लावा लागले लोक, तेरी लावा लागले, मग त्याला बी नियमन पावती, त्याला मग गाडीचं संरक्षण बी होईल की बा कर्मचारी आपल्या गाडीवर ध्यान ठेवतंय, अकरा ते पाच किंवा दहा ते पाच जे काय असेल ते टायमिंग तुमचं तसं ठेवून द्यावं. आणि एक नगरपालिकेचा कर्मचारी दररोज नियुक्त करून त्यांना या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यासाठी नगरपालिकेने काहीतरी हालचाल करावी असा विषय होता आपला. बातमी जास्तीत जास्त शेअर करा, फॉरवर्ड करा. आणि एक तहसील चौकातला खड्डा आहे, तर ही बातमी झाल्यानंतर मी एक दहा मिनिटांत तो खड्डा दाखवतो. ते खड्डा दाखवायचा विषय असा आहे आपला की आपण मेहकर शहरात जो रहदारीचा अडथळा होतोय, लोकांना त्रास व्हायला लागला आणि मुळात खड्डा आहे तिथं, मग असे खड्डे आपण दाखवतो. राजमाता जिजाऊ चौकातला बी खड्डा दाखवलेला आहे आपण, छत्रपती संभाजीनगरकडे पाखरे साहेबाच्या हॉस्पिटलच्या बाजूने ते एक दाखवलेलं आहे. पण अधिकाऱ्याकडून त्याच्यावरून काही हालचाल झालेलीच नाही. आणि हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, जवरोग जनता जागृत होणार नाही तोरोग अधिकारी काहीच करणार नाही. आणि जनता आपली मेहकरची कधी जागृत होती हे कोणी सांगू शकणार नाही. त्याच्यामुळे माझं दाखवायचं काम आहे, तुम्हाला जागृत होण्याचं काम आहे. तुम्ही कधी जागृत होता पहा. आणि ते संघटना, राजकीय पक्ष हे तर रोजच बोलायला लागलो आपण, त्याच्यामुळं ते काय लोक कुठं दिसून नाही राहिले आपल्याला, कुठं निवेदन घेऊन येताना, संबंधितांना देताना, आणि येत नाहीत लोक. आता त्याला आपण काय, ठीक आहे आपण दाखवलं, एक पंधरा वीस मिनिटानंतर तो खड्डा दाखवतो तुम्हाला. वर्षानुवर्ष खड्डा आहे तिथं, अनेक लोक पडतात त्या ठिकाणी, दररोज पडतात, रोज पडतात.
हा, पण त्याचा काही कायमस्वरूपी काही मार्ग लागत नाही. नगरपालिकेचाच विषय आहे तो, कारण शहर म्हणल्यानंतर नगरपालिकेचा विषय येणार तो, त्याच्यामुळे त्याला इलाज नाही आपला. आणि ते करतील कामं नगरपालिकेवाले, काही सांगता येत नाही. मग आपण ते दाखवू आता. आता दहा मिनिटाच्या नंतर तुम्हाला तो खड्डा दाखवतो. एक चहा घेतो, जरासं पाणी गिनी पितो आणि चहा घेऊन जरा थंडीचं वातावरण आहे, चहा घेऊन मग तिथं तो खड्डा तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत तुम्ही दहा मिनिटांना लाईव्ह या आणि ही बातमी ही जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र.